राजा ढाले यांचं निधन होऊन काल पाच वर्ष झाली. राजाभाऊंना चांगलं अठ्ठ्याहत्तर वर्षांचं आयुष्य लाभलं. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना एवढं आयुष्य लाभणं ही खूपच मोठी गोष्ट आहे. मी हे का बोलतोय, असं का बोलतोय, हे अनेक कार्यकर्त्यांना ऐकताना त्यांच्या स्वतःच्या आयुष्याची दाहकता आणि संघर्ष आठवून जात असेल. राजाभाऊंच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या आयुष्याचा घेतलेला हा छोटासा धांडोळा. आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. जय भीम, मी वैभव छाया. राजाभाऊंच्या निधनानं आंबेडकरी साहित्यातील एक मोठं पर्व काळाच्या आड गेलं. पॅन्थरच्या पंचकांपैकी एक असलेले राजा ढाले हे खऱ्या रूपानं आंबेडकरी साहित्याचा पाया रचणारे होते. त्यांच्या मृत्यूच्या दीड दोन वर्षापूर्वीच त्यांच्या पंच्याहत्तरीचा सोहळा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या पुढाकारानं त्यावेळेस मुंबईत पार पडला होता. त्यावेळी राजा ढाले यांच्याविषयी कृतज्ञ भाव व्यक्त करताना त्यांनी आजवर लिहिलेल्या साहित्याला पुन्हा नव्याने प्रकाशित करणे आणि त्यांच्या जवळ असलेल्या पुस्तकांचे पूर्ण एक मोठं गण ग्रंथालय करणे अशा अनेक उपक्रमांच्या घोषणा आणि तशा कमिटमेंट त्यावेळेला केल्या गेल्या. तो सत्कार सोहळा खरंच गरजेचा होता आणि तो झालाही. पण नंतर त्यांच्या साहित्याच्या प्रकाशनाची किंवा त्यांच्याकडे असलेल्या पुस्तकांचं ग्रंथालय होण्याच्या ज्या काही घोषणा केल्या गेल्या होत्या त्या अपेक्षेप्रमाणे हवेतच विरल्या. त्यांचं नंतर पुढे कधीच काही झालं नाही. राजा ढाले खरं तर पूर्ण आयुष्य जगले. सुंदर हस्ताक्षराची देणगी लाभलेला हा तरुण जेव्हा मुंबईत दाखल झाला होता ना, तेव्हा त्याच्या चोखंदळ स्वभावानं आजूबाजूचे सर्वच जण प्रभावित होऊन जायचे. अविनाश महातेकर सरांशी बोलताना अनेकदा ढाले सरांबद्दलच्या आठवणी निघायच्या. त्यात एकदा महातेकर सर म्हणाले होते की राजाचं राहणं अतिशय नेटकं असायचं, अगदी त्याच्या चित्रांसारखं. तो कितीही वेळ न थकता हाताने लिहू शकतो. कॅलिग्राफी तर त्याहूनही उत्तम. त्याचं नेटकं राहणं, त्याचे स्वच्छ कपडे, कपड्यांची रंगसंगती पाहून वस्त्यातील अनेक लोक त्याच्या प्रेमात पडायचे, त्याच्या व्यक्तिमत्वानं ते प्रभावित होऊन जायचे. तो त्याचा काळ होता. मी सुद्धा त्याच्या व्यक्तिमत्वानं प्रभावित झालेलो होतो. राजा ढाले यांनी आंबेडकरी साहित्यात अनेक नवीन बदल घडवून आणले. त्यांनी कायम नवीन टर्मिनॉलॉजी डेव्हलप केल्या. दलितत्व नव्हे मानवसत्व अंतिम असतं म्हणून सर्व दलित साहित्यिकांना माझ्या आंबेडकरी प्रेरणेच्या साहित्यिकांनो असं नवं नामाभिधान त्यांनी दिलं होतं. ते त्यांच्या प्रत्येक भाषणाची सुरुवात करताना तसंच म्हणायचे. राजकारणाच्या ॲप्रोप्रिएशनवर काम केलेला बाबासाहेबांनंतरचा एकमात्र विद्वान नेता म्हणून राजा ढालेंना क्रेडिट हे जरूरच द्यावं लागेल, पण दुर्दैवाने त्यांना अनेक गोष्टींचं क्रेडिट कधीच मिळालं नाही. दोन हजार तेरा साली मंगेश नारायण काळे यांच्या खेळ मासिकात त्यांच्यावर एक विशेषांक प्रका-, प्रकाशित करण्यात आला होता. त्यात ढालेंची कविता, त्यांचे चित्र, कॅलिग्राफी, त्यांचं लेखन, त्यांची धर्मचिकित्सा यावर सखोल चर्चा करण्यात आली होती. कदाचित ही त्यांच्या एकूण कामाबद्दल केलेली पहिली आणि अखेरची समीक्षा किंवा ती चर्चा असावी. धर्मचिकित्सा ही कशी असली पाहिजे, त्याची भाषा कशी असावी, त्याचा रोख कुठे असला पाहिजे, कोणावर असला पाहिजे, त्यातून काय काय टीका करायची आहे, टीकेतून काय साध्य करायचं आहे, याचे मापदंड त्यांनी घालून दिले होते. कृष्णाची त्यांनी केलेली मीमांसा ही सर्वश्रेष्ठ मीमांसा आहे हा वारसा जो होता त्यांचा तो प्राध्यापक अरुण कांबळेंनी चालवला. हे खुद्द विजय तेंडुलकरांनीच एक दोन मुलाखतींमध्येही सांगितलेलं आहे. रमेश तेंडुलकर म्हणजे जे सचिन तेंडुलकरचे वडील आहेत ते सिद्धार्थ महाविद्यालयात शिकवत असताना राजा ढाले हे त्यांचे विद्यार्थी होते. राजाभाऊंची कविता, त्यांची चिकित्सा करणारं लेखन, त्यांनी सुरू केलेली लिटिल मॅगझिन्स, धम्मलिपी इत्यादीपासून अनेक अनियतकालिक ही त्यांच्या व्यासंगाची आपल्याला साक्ष देतात. धम्मलिपीचे काही अंक आजही माझ्या संग्रही आहेत. त्यांचा अनेकदा संदर्भांसाठी वापर होत असतो. इजिप्तची कविता ही जी त्यांनी लिहिलेली होती ही देखील त्याच अव्वल दर्जाची कविता आहे. त्यांच्या इतका विद्वान, शुद्धतावादी, पवित्रतावादी साहित्यिक, बुद्ध प्रणालीचा गाढा अभ्यासक असलेला तो भदंत आनंद कौसल्य यानंतर अन्य कोणी झालेला नाही आणि तसा माझ्या दृष्टिक्षेपातही नाही. कदाचित असेल तर तुम्ही मला सांगा, पण राजाभाऊ इतका व्यासंगी माणूस दुसरा नाही. प्रचंड फोकस व्यक्तिमत्व असलेल्या राजाभाऊंचं राजकीय करिअर मात्र कधीच फुललं नाही. लौकिक अर्थानं जो लोकाश्रय नामदेव रसाळ, अविनाश महातेकर यांना मिळाला तो राजाभाऊ ढालेंना कधीच मिळाला नाही. त्याचं कारणही त्यांच्या स्वभावातच होतं. त्यांचं अतिपवित्रतावादी, शुद्धतावादी आणि प्रचंड पंडिती भाषेत वागणं, बोलणं हे त्यांना कायम लोकांपासून थोडंसं तोडत तोडतच राहिलं होतं. खरं तर विद्वान माणसाचा एक इंटलेक्च्युअल ॲरोगन्स असतो, त्याला राजाभाऊ देखील अपवाद नव्हते. त्यांची पांडित्यपूर्ण भाषा ही विद्यापीठीय साहित्यामध्ये घोटून तयार झालेल्या वाचकांना आणि साहित्यिकांना फार आवडायची. पण त्यामुळे चळवळीत कार्यरत असणाऱ्या कार्यकर्त्यांकडून जितके नामदेव रसाळ, जवी पवार, अरुण कांबळे किंवा अविनाश महातेकर, भाई संगारे यांच्यावर लिहिलं गेलंय, यांच्यावर बोललं गेलंय, तितकंसं राजाभाऊंवर लिहिलं गेलेलं नाही. कार्यकर्ते बांधून ठेवण्याची हातोटी ही त्यांच्या स्वभावातच नव्हती. त्यामुळे उतारवयात विद्यापीठातील एखाद्या कार्यक्रमामध्ये किंवा परिषदेमध्ये एखाद्या कॉन्फरन्सपुरतेच ते मर्यादित राहिले आणि ते तिथेच दिसत राहिले. नामांतराच्या कालावधीत त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं आणि ते स्टेटमेंट त्यांच्या उताराला कारणीभूत ठरलं असं मराठवाड्यातील अनेक लोक आजही आठवणीने सांगतात. आमचे स्नेही बदलापूरला राहणारे गुलाब दवणे सर आहेत, त्यांनी एक आठवण सांगितलेली होती. ते म्हणाले, मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलन ऐन भरात असताना राजाभाऊंचं भाषण ऐकण्यासाठी वीस एक किलोमीटर अनवाणी आम्ही चालत गेलो होतो नांदेडवरून कंधारला. नांदेड ते कंधार अंतर तुम्हाला माहितीच असेल, तेव्हा रस्तेही नव्हते. तेव्हा त्या भाषणामध्ये राजाभाऊंनी त्या भाषणात म्हटलं की एक एक रुपया काढा, आपण नवीन विद्यापीठ काढू. आलेला जमाव आल्यासारखाच परत फिरला तो कायमचा. नंतर मागे फिरलेल्या या लोकांनी जोगेंद्र कवाडेंना जवळ केलं आणि नंतरचा इतिहास आहे लॉंग मार्चचा, तो सगळ्यांना ठाऊक आहे, त्याबद्दल नंतर कधीतरी. असो, राजाभाऊंनी आयुष्यात कायम सर्व प्रस्थापित मानकं मोडून काढली. आज त्यांच्या निधनानंतरही त्यांच्यासाठीची प्रामाणिक आदरांजलीचा जो काही प्रकार आहे तो त्यांच्याच लेखनानं रूढ केलेला आहे. म्हणजे जी ऑबिचरी आपण म्हणतो ना, ती ऑबिचरी सुद्धा त्यांच्याच लेखनाने रूढ झालेली आहे आजच्या भारतीय साहित्यामध्ये. वास्तविक पाहता माझा त्यांच्याशी अनेकदा संबंध आला. दुर्दैवानं त्यांनी कधी नव्या टेक्नॉलॉजीला पॉझिटिव्ह अंगानं पाहिलं नाही. दोन हजार अठरा साली एका परिषदेत त्यांनी मला आंबेडकरी चळवळीच्या साहित्याचं डिजिटायझेशन या विषयावरून प्रचंड झापलं होतं, तेही मुंबई विद्यापीठामध्ये जे पी नाईक भवनमध्ये जाहीरपणे भरपूर लोकांसमोर. त्यांनी प्रचंड आरडाओरडा देखील केला. मला त्याचा राग आला नाही. मी त्याचं मला त्याचं वैषम्यही नाही. परंतु आंबेडकरी चळवळीतील इतर विद्वानांसारखे त्यांच्यातलाही शुद्धतावादीपणा आणि नव्या माध्यमांविषयी असलेली तुच्छता ती उतार वयातही कमी झालेली नव्हती याचं वाईट वाटलेलं. माध्यमांनी, लेखकांनी राजाभाऊंची स्वतंत्र अशी कधीच चिकित्सा किंवा समीक्षा केलेली नाही. राजाभाऊंचं नाव कायम हे ढाले ढसाळ वादाशी जोडून पाहिलं. ढालेंबद्दल लिहायचं झालंच तर ढसाळांशी ओढून तोडून तुलना करून लिहायचं, कुठूनही त्यांचा संबंध जोडून आणायचा. म्हणून राजाभाऊंच्या स्वतंत्र प्रतिभेवर कायम अन्याय झालेला आहे. तसा तो अन्याय या माध्यमांनी प्रत्येकावरच केलेला आहे. ते कधीही कुणाबद्दल, स्पेशली मागासवर्गातून येणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्या, लेखका, विद्वानाबद्दल मनापासून लिहित नाहीत. खरं तर राजाभाऊ हे स्वतः दलित आयडेंटिटीच्या विरोधात होते, त्यामुळे नव्वदोत्तरी साहित्यिकांनाही ते खूप खुपायचे. तसाही त्यांनीही कधी संवाद उभा केला नाही याचं शल्य माझ्यासारख्या नव्या पिढीतल्या अनेक लोकांना कायम आहे. आता तीच गत वर्गशोषण आणि जातीशोषण यांच्या बाबतीतली. या दोन्हींमध्ये सुवर्णमध्य साधून नवं पर्व उभं करण्याची नियतीने त्यांना जी संधी दिलेली होती ती त्यांनी स्वतः हाताने दवडली, हे मात्र सत्य आहे. कदाचित यानंतर राजाभाऊंवर पुन्हा कधी नव्याने लिहिलं जाईल, बोललं जाईल याची शक्यता शून्य आहे, हे मी त्यांच्या पहिल्या स्मृतिदिना दिवशीच बोललो होतो आणि गेल्या चार वर्षात तेच झालंय. राजाभाऊंचा खरं तर आंबेडकरी साहित्यावर खूप उपकार आहेत, कारण अस्मितेपलीकडे जाऊन सकारात्मकतेची ओळख देणारे साहित्य त्यांनी या चळवळीला दिलं. आजपासून पाच वर्षाआधी राजाभाऊ काळाच्या पडद्याआड गेले. त्यांना अखेरचा सप्रेम जय भीम. आणि त्यांनी जे साहित्यिक काम उभं केलेलं आहे, जे त्यांनी आंदोलनांचं आंबेडकरी चळवळीतल्या एका नव्या सौंदर्यशास्त्राचं काम ते त्यांनी उभं केलेलं आहे, ते आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे, हीच त्यांना खरी आदरांजली असेल. पॅन्थर राजाभाऊ ढाले यांना सप्रेम जय भीम, क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि सगळ्यांना पाठवा. आणि राजाभाऊ ढाले यांना पुन्हा एकदा आदरांजली.